वामनदादा कर्डकांनी लिहिलेलं दादा गाणं आहे. वामनदादा कर्डक असं म्हणतात, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, अरे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, अरे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होते जिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होते जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, अरे अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. अन त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. अशा शिवाच्या चरणी माझी सदैव झुकते मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. शिवरायांच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, अन आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, अरे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. धन्यवाद.
अरे शिवरायांच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.